दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवणा गावातील व्यापारी चंदन गुप्ता यांच्या सद्गुरू पेट्रोल पंपावर चोरीची घटना घडली होती. पंपावरील कार्यालयातील लोखंडी कपाटाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी एक लाख वीस हजार रुपये रोख आणि हिशोबाचे रजिस्टर चोरून नेले होते. या घटनेची तक्रार चंदन गुप्ता यांनी अजिंठा पोलीस ठाण्यात नोंदवल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं घटनास्थळी जाऊन दोन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता त्यातील एका अल्पवयीन मुलानं चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्या मुलाच्या वडिलांना पोलीस ठाण्यात बोलावून घटनेची माहिती दिली. त्यानंतर अल्पवयीन मुलगाने दोन पंचांच्या मदतीनं पोलिसांनी घटनास्थळावरून चोरीला गेलेला एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. अजिंठा पोलिसांनी अवघ्या बारा तासात या चोरीचा उलगडा केल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. अल्पवयीन मुलाला त्याच्या वडिलांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील कारवाई सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सिल्लोड डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजिंठा अमोल ढाकणे, तपास पथक पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, पोलीस कॉन्स्टेबल बाबा चव्हाण, कृष्णा ठाकरे, महिला पोलीस अंमलदार सुरेखा खाळे. न्यूज एटीन सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
दोन हजार पंचवीस रोजी पोस्टे अजिंठा हद्दीतील मौजे शिवना या गावातील सद्गुरू पेट्रोल पंप या ठिकाणी सकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान चोरी झालेली आहे अशी फिर्याद या शिवना येथील चंदन गुप्ता या व्यक्तीने दिलेली होती. त्या फिर्यादीवरून आम्ही दोघं दोन संशयित इसमांना आपल्या ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांची विचारपूस केली असता एक अल्पवयीन विसंबा विधी संघर्षित बालक याने कबूल केले की या पेट्रोल पंपावरील ज्या लॉकरमध्ये एक लाख वीस हजार रुपये ठेवलेले होते ते मी पेट्रोल पंपाच्या मागे एक शेडपत्राच्या पत्र्याच्या बाजूला खाली ठेवलेले आहेत, लपून ठेवलेले आहेत आणि ते मी कुठे यूज केलेले नाही, ते तिथेच आहेत अशी माहिती दिल्यामुळे त्याला विश्वासात घेऊन त्याचे वडील गणेश मोतीराम चंडोल यांना सोबत घेऊन त्यांना पोलीस प्रोसेस प्रोसेस करून या ठिकाणी पेट्रोल पंपावर आणले असता त्याने ते सदरचा गेलेला मुद्देमाल, चोरीचा गेलेला मुद्देमाल एक लाख वीस हजार रुपये, त्यामध्ये पाचशेच्या नोटा आहेत, तर असा मुद्देमाल त्याने आम्हाला दाखवला. तो संबंधित गुन्ह्यामध्ये रिकवर करण्यात आलेला आहे. सदर व्यक्तीचे आपल्या मुलाचे नाव आपल्याला मी नंतर कळवतो, परंतु त्यांनी त्या संदर्भात कबुली दिलेली आहे आणि मी ही चोरी केलेली आहे असं कबूल केलेलं आहे.
सर, मागे काही दिवसापूर्वी त्यांच्या घरी चोरी झाली होती, त्याच्याबद्दल काय ते त्याच्यामध्ये त्याचाच हात आहे का?
त्या हां शक्यता नाकारता येत नाही. आम्ही त्याला आप आमच्या पद्धतीने त्याला व्हेरीफाय करत आहोत आणि जर त्याने तशी कबूल दिली तर निश्चितच त्याही घटनेचा तपास आम्ही या गुन्ह्याच्या मार्फतीने लावू.
अजून त्याच्यामध्ये किती लोक?
याच्यामध्ये या आजच्या गुन्ह्यामध्ये सी आर नंबर सत्तेचाळीस ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यामध्ये एकच आरोपी आत्तापर्यंत निष्पन्न झालेला आहे आणि त्यांनी स्वतः कबूल दिलेला आहे. परंतु तो जो गुन्हा आहे चंदन गुप्ता यांचा घरातील गुन्हा आहे, तर त्याबद्दल आमचा प्रयत्न चालू आहे. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही तो गुन्हा निश्चितच उघड करू.
या गुन्ह्याबद्दल असं शक्यता आहे का याच्यामध्ये आरोपी वाढणार आहे?
शक्यता न करता येत नाही, हाही असू शकतो आणि याच्यासोबतचे जे काही आहे समजा ते आम्ही विटनेसेस आपलं आरोपी सह आरोपी कोणी असतील का याचा शोध घेत आहोत. धन्यवाद.